अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताले चटके तेव्हा मिळते भाकर. बरोबर. तर बघू शकता मी आज फायनली शॉप उघडलेला आहे आणि शॉप उघडून बसलेली आहे बा. हे आहे माझ्या शॉप. हे बघा बिस्किटचे पुडे वगैरे आहे, चहा आणि हे आहे चिप्स. ऊन बघा किती आहे, दिसलं का? सगळीकडे ऊनच ऊन आहे. तर मला एक कॉमेंट आहे, मी माझ्या सासूबाईचं तर व्हिडिओ टाकला होता ना, सासूबाई आजारी आहे तसं तसं, तर मला त्या कॉमेंटचं उत्तर द्यायचं आहे. मला की त्यांचा राग आलेला नाही आहे, परंतु कसं आहे, ज्यांचे गैरसमज तेव्हा दूर झालेले बरं. तर त्या ताईचं असं म्हणणं आहे की सासूबाईच्या सेवेसाठी तूच सगळ्यात अगोदर जायचं होतं. आता ताई तुम्हाला काय सांगू, सांगितलं तर मग म्हणता की नवऱ्याचं गराणं करते किंवा नवऱ्याला वाईट साईड बोलते. ज्याचं जळते त्यालाच कळते. कसं आहे, आता जर मी नवऱ्याले, मी म्हणजे माझ्या नवऱ्याचा नादच करणं सोडून दिला. बाबा तुला कुठं जायचं जाय, तुला वाटलं तेव्हा ये, तुला वाटलं तेव्हा बोल, तुला कमाई करायची असेल तर कर, करायची नसेल तर नको करू. मी आता टेन्शन घेणं सोडलेलं आहे. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की एवढ्या मोठं हे जे तुम्हाला शॉप दिसत आहे, याला मी किती मोठा खर्च केलेला आहे. ताट्या, हे तार, हे रेक्झिन, हे नेट टाकलं, हे ताडपत्री टाकली, किती महाग आहे तुम्हाला माहिती आहे ना सध्या सुरू. पोटातलं पोट करून सोनं गहाण ठेवून मी त्या नवऱ्याला हे लावून दिलं, बरोबर. मान्य आहे आई आजारी आहे, आईचं सेवा करणं आपलं काम आहे. तर सेवा करणं म्हणजे मग तिथं आपण त्यांचं लक्ष ठेवायचं आणि आपण कामाला जायचं. हे नाही की आपण आईचं करून द्यायचं आणि दिवसभर सांडसारखं फिरायचं. म्हणजे तिथं कोणी कमावते का? माझे सासरे काही कमावत नाही, त्यांनाच बिचाऱ्यांना माझी जेठ जेठानी डबा देते. मग हा माझा नवरा दिवसभर तिथं फिरतो, वर देवीची वर्गणी गोळा करतो, हा मान्य करतो, तो आईची आंघोळ करून देतो, आईला जीव खाऊ घालतो, ठीक आहे, परंतु तो दिवसभर नुसतं तिथं फिरत आहे. मी त्यांना म्हटलं आता की हे शॉप आपलं एवढं दिवसाचं बंद आहे, कधी चालू करायचं, काय करायचं? तर मला म्हणतो माझा नवरा, होऊ दे ना देव्या. आता मला सांगा, देव्यांचं एवढं अर्जंट आहे का वर्गणी गोळा करणं किंवा बसवणं? हे यांनी बसवली तरच तिथली देवी बसणार आहे का, नाही तर बसणार नाही आहे का? हां, आणि देवीची वर्गणी करून देवी बसून आपलं घर चालते का? मुलांची फीस भरल्या जाते का? घर खर्च चालतो का? घरात राशन येतं का? आपल्या EMI पे केल्या जातात काय? सांगा बरं मला, एवढं होते का?
होते का एवढं? आणि माझं कर्तव्य आहे, मी जर माझा नवरा जर कमावता असता आणि त्यानं जर म्हटलं असतं मी दुकान सांभाळतो, तू माझ्या आईजवळ जा, तर मी नक्कीच गेली असती. माझ्या नवऱ्याने दुकानही सांभाळायचं होतं, माझ्या मुलांनाही माझ्या स्वराजला पण सांभाळायचं असतं, मी गेली असती. बरोबर ना? कसं आहे, एखाद्या व्यक्तीला तेवढंच बोला बापा जेवढं तुम्ही सहन करू शकाल. आणि जर तुम्ही सहन करू शकत नसाल ना ह्या गोष्टी, तर एखाद्याला टॉर्चर पण करू नका, बोलू पण नका. काम आम्ही जर काम केलं त्याच्यातही तुम्हाला प्रॉब्लेम होतो, नाही केलं तरी तुम्हाला प्रॉब्लेम होतो. आता मी त्या दिवशी ते ब्लाऊज घातलं, ते ब्लाऊज आहे ग्रीन कलरचं, इथं फोटो टाकला होते मी. आणि भलं लोकं ना एवढं कसं काय तुम्ही दुसऱ्याच्या लाईफमध्ये इंटरफेअर करताना मला ते समजत नाही. एवढं पर्सनल जाता एखाद्याच्या, एवढं पर्सनल जाताना तुम्ही की जेवढं पर्सनल तो पण नाही सांगत आहे. आमचं तर काहीच आता आमचे पर्सनल व्हिडिओ नाही, काही नाही, काही नाही, तरी पण येतात, भुकतात आणि चालले जातात. तुमचं तुम्हालाच कळत नाही आपण काय करत आहोत आणि काय नाही. मला तर तुमचं म्हणजे तुमच्याकडे मी बघणंही सोडलं आणि मी माझं काम करत असते. ज्याला आवडत असेल त्यांनी बघा, नाही आवडत असेल तर नका बघू, बरोबर? जर मी जबाबदाऱ्या टाकून पडणारी असती ना, तर मी हे शॉप ओपन नसतं केलं, लक्षात ठेवा. हे पहा, हे जे फाटकं आहेत ना, हे एवढे भारी आहे, हे मला एकटीला उघडावे लागले, लावावे लागले, चहा बनवावा लागला. 3 ते 4 मी चक्कर हॉस्पिटलच्या आतमध्ये मारले आणि पेशंट लोकांना चहा वगैरे तिथं नेऊन दिला. दिसते तसं नसते ना, म्हणून जग फसते यालाच म्हणतात. असो, तर गरमी एवढी आहे बाप्पा, तुम्हाला काय सांगावं. हे बा, हा आहे आपला मेहनतीचा पैसा. आता काय करता बाप्पा, आज आहे सोशल मीडिया, उद्या नाही आहे. झालं सोशल मीडिया बंद बिन तर आपल्याला प्रमोशन बी भेटणार नाही, आणि प्रमोशन भेटणार नाही तर आपल्याला आपलं घर खर्च कसा चालीन? आपल्याला दोन दोन लेकरं आहे, त्याचं शिक्षण पाणी आहे, म्हणून हातावर हात ठेवून बसता तर येतच नाही. म्हटलं जाऊ द्या आता, नवरा तर गेला बाप्पा, त्याची आईची सेवा करत आहे तर तुझ्या आईची सेवा कर, मी मग शॉप उघडतो. उघडलं मी, केला मी सकाळपासूनचा 200-250 रुपयाचा धंदा. अजून दुपार बाकी आहे, तोपर्यंत होईना 400-500 रुपयाचा धंदा, बरोबर ना? तर कसं आहे, करणाऱ्या स्त्रीला कारणे नसतात आणि ज्यांना नाही करायचं आहे ना, तर त्या स्त्रिया फक्त कारणं शोधत बसतात. नाही माझ्याच्यानं हे होणार नाही, माझ्याच्यानं ते होणार नाही. एक वेळा हा विचार करत जा. मी काही फौजीच्या वाईफसोबत स्वतःला कंपेअर करत नाही, पण सांगतो, फौजी बघा तिकडं असतात तर त्यांच्या वाईफ सर्व घर, मुलं बाळं, सासर माया सर्व हँडल करतातच ना. तशी मी पण करायला शिकली आता. फक्त माझ्या नवऱ्याने फक्त म्हटलं बाबा तू येत जा, मुलांना भेटत जा, कारण मी त्या व्यक्तीला आता जबरदस्ती करू शकत नाही, कारण त्या त्या व्यक्तीला ना जबाबदाऱ्यांचं ओझं पाहिजे नाही, हे माझ्या स्पष्ट लक्षात आलं. त्याला फिरायला पाहिजे, त्याला मस्त मस्त कपडे घालायला आणि राहायला पाहिजे, आणि ते तर आपण देऊ शकत नाही. आपण सांगितलेलं आहे, मेहनत करशील तर सर्व आहे, मेहनत जर करशील नाही तर काहीही नाही आहे, बरोबर? बस एवढंच सांगायचं होतं, माझं मत मांडायचं होतं. आणि गरमी एवढी होऊन आली, भयानक गरमी होऊन आली, लय गरमी होऊन आली. चला मग सांगा तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये.